इंद्रधनुष्य, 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 इंद्रधनुष्य.
श्रोते हो नमस्कार. श्रोते हो, कविता ही तशी अनेकांच्या जिव्हाळ्याचा विषय आहे. कवी वेगवेगळ्या विषयांवर कविता करतो. तो कविता करत असताना त्याच्या आजूबाजूची सामाजिक परिस्थिती, त्याचं आयुष्य, तो ज्या घटनांमधून प्रसंगांमधून जात असतो त्याचं प्रतिबिंब त्याच्या कवितांवर नेहमीच उमटत असतं. अशा वेळेला कविता ऐकतानाच कवीचं अंतरंग जाणून घेणं तितकंच महत्त्वाचं असतं. श्रोते हो, आज आकाशवाणीच्या रत्नागिरीच्या स्टुडिओमध्ये चिपळूणचे प्रसिद्ध कवी, लेखक आणि पत्रकार मुझफ्फर सय्यद आपणा सर्वांच्या भेटीला आलेत. नमस्कार सर.
नमस्कार.
मुझफ्फर सय्यद यांनी आजपर्यंत पत्रकारिता, वेगवेगळ्या कथांचं लेखन आणि कविता संग्रह त्यांचे प्रकाशित झालेत. तर त्यांच्या कविताही आजच्या कार्यक्रमात आपण ऐकणार आहोत आणि त्याच वेळेला त्यांचा हा सगळा प्रवास कसा झाला तो सुद्धा उलगडणार आहोत. सर, मी जशी ओळख करून दिली की तुम्ही लेखक, कवी आणि पत्रकार आहात, तर पत्रकार म्हणून तुमच्या कारकिर्दीची सुरुवात कशी झाली?
मी एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीपासून लिहायला लागलो. कॉलेजमध्ये असताना थोडंफार लिखाण होत होतं आणि काही कव कवितांचं लिखाणही त्या काळामध्ये चिपळूणमध्ये मी करत होतो. परंतु खऱ्या अर्थाने काही काळ माझा परदेशात गल्फमध्ये गेला आणि तिथून परत आल्यानंतर मी पत्रकारिता या विषयाकडे वळलो आणि माझं सगळ्यात पहिले अमन का रास्ता हे हिंदी पाक्षिक मी सुरू केलं. ते जवळजवळ अडीच वर्ष मी सुरू होतं. त्यानंतर मग मी आपली स्थानिक वर्तमानपत्र किंवा आवृत्त्या यांचं मला ऑफर आली आणि मी त्या तिकडे त्यांच्याकडे लिहायला लागलो. ते लिहित असता असता मग नवभारतची मला जिल्हा प्रतिनिधी म्हणून माझी नि नेमणूक झाली आणि त्यानंतर दैनिक रत्नागिरी टाइम्स यामध्ये मी माझी पत्रकारिताची संधी मला मिळाली. पुन्हा मी माझ्या साप्ताहिकाकडे वळलो आणि जनक्रांती हे मराठी साप्ताहिक मी जवळजवळ तीन वर्ष ते साप्ताहिक माझं सुरू होतं आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये थोडेफार थोडेफार अंक जायचे. असा प पत्रकारितेचा प्रवास सुरू होता.
पत्रकारितेचा प्रवास जेव्हा सुरू केला तर कुठली पार्श्वभूमी होती का, किंवा ह्याकडे वळलात कसे? म्हणजे तुमचं बालपण, तुमचं मूळ गाव कुठलं?
माझं मूळ गाव मी चिपळूण तालुक्यातला शिरळ माझं गाव. तिथे एक बन मोहल्ला आहे, छोटासा मोहल्ला आहे आणि चिपळूणपासून पाच किलोमीटर अंतरावर आहे. पत्रकारिताकडे वळण्याचं एक मुख्य कारण असं होतं की समाजामध्ये जे काही घडतंय त्याच्याविषयी काहीतरी लिहावं आणि पूर्ण वेळ लिहावं असं ज्या वेळेला मला वाटलं त्यावेळेला मी कविता करतच होतो किंवा एखादी कथा जन्म घ्यायची, पण त्याला वाचा फोडण्यासाठी एक माध्यम होतं वर्तमानपत्र त्या काळामध्ये, प्रिंट मीडिया, आणि मग प्रिंट मीडियाकडे मी वळलो.
तुम्ही लिहिलेली पहिली कविता कुठली आहे?
मी पहिली कविता लिहिली ती संदेश आहे. संदेश म्हणजे आपण भारतामध्ये राहतो, आम्ही भारतीय आहोत आणि मानवता काय असते हे सांगण्याचं काम मी संदेश या माझ्या कवितेतून केलं. आणि ती कविता इतकी प्रसिद्ध झाली की तो काव्यसंग्रहच निघाला, संदेश नावाने काव्यसंग्रह निघाला. आणि अखिल भारतीय नवोदित मराठी साहित्य संमेलन पुण्यामध्ये व्हायचं, तर त्या संमेलनामध्ये महाराष्ट्रातले जवळजवळ अकराशे काव्यसंग्रह आले होते. त्याच्यातून चिपळूणचा मी मुजफ्फर सय्यद या काव्यसंग्रहाची संदेशची निवड झाली आणि त्यावेळी राज्यस्तरीय कवी वैभव पुरस्कार हा प्रथम मिळाला मला.
हां. पण मग तेव्हा पुण्याच्या संमेलनामध्ये मिळालेलं हे यश आणि तिथून मग पुढे कविता लेखनाचा हा प्रवास असा सुरू होता?
मी माझ्या एक दहा कविता कवी श्रेष्ठ कुसुमाग्रज यांना पाठवलं, विभा शिरवाडकर उर्फ कुसुमाग्रज उर्फ तात्या. आणि त्याकडे पुस्तक पोस्ट कार्डाचा जमाना होता. मला त्यांचं पत्र आलं की नाशिकला येऊन मला भेटा. तसंच विम कुलकर्णी कविवर्य यांना मी त्या कविता पाठवल्या होत्या. नारायण सुर्वे यांनाही पाठवल्या होत्या. त्या प्रत्येकाचं एक एक पोस्टकार्ड मला आलं. नारायण सुर्व्यांचं पत्र आलं की मी कार्यक्रमाला येतोय, पुण्याला येऊन भेटा. परंतु मला कुसुमाग्रजांनी तर डायरेक्ट प्रतिष्ठानामध्ये बोलावलं नाशिकला. आणि मी थोडासा भांबावलो होतो खरं म्हणजे, की एवढ्या दिग्गजांचं पत्र येतं मला, खरंच मी चांगलं लिहितो का? पण मी दुसरा विचार केला की माझे एक मोठे बंधू आहेत सुरेश टिळेकर पुण्यामध्ये, ज्या टिळेकर कुटुंबामुळे मी आज साहित्य क्षेत्रामध्ये उभा आहे. तर तर मी सुरेशभाईंना सांगितलं, फोन केला की बाबा रे असं असं आहे सुरेशभाई, काय करायचं? ते बोलले या तुम्ही निघून. आणि मग आम्ही नाशिकला गेलो आणि सकाळच्या वेळेला आम्ही त्यांना ज्या वेळेला कविश्रेष्ठांना भेटायला गेलो त्यावेळेला भली मोठी रांग होती. माझा नंबर जवळजवळ अकरा होता. आणि ज्या वेळेला माझा नंबर आला तर मी हात जोडले आणि कविश्रेष्ठांना नमस्कार केला आणि बोललो की मी मुजफ्फर सय्यद चिपळूणहून आलो आहे. वेताच्या खुर्चीवर बसलेले होते कविवर्य, बाजूची खुर्ची रिकामी होती. माझा हात पकडला आणि मला शेजारी बसवलं. आणि पहिलं वाक्य त्याच्या तोंडातून असं आलं की तुम्ही तर फार तरुण आहात. मला असं वाटलं की हा सय्यद कोणतरी सा पासष्ट सत्तर ओलांडलेला एवढं मॅच्युअर लिहितो. तर मी म्हटलं नाही, हे सगळी आपली कृपा आहे. त्याने तो पाठीवर माझ्या हात मारला, आगे बढो. मी म्हटलं माझ्या ह्या इतर कविता आहेत, आपण एक चार शब्द लिहून द्या, तीच माझी प्रस्तावना असेल. त्याने मला एक चार शब्द लिहून दिले, तीच संदेश या काव्यसंग्रहाची प्रस्तावना झाली.
कविश्रेष्ठ कुसुमाग्रजांची तुमच्या पहिल्या पुस्तकाला प्रस्तावना मिळणं म्हणजे मला वाटतं की प्रत्येक कवीचं हे स्वप्न असतं किंवा तेव्हा होतं की त्यांनी त्यांना भेटावं, त्यांना पाहावं, त्यांना ऐकावं, त्यांच्याशी बोलणं तर खूप लांबचं असेल तेव्हा, आणि तुम्हाला तुमच्या ह्या शब्दांमुळे आणि तुमच्या कवितेमुळे तुम्हाला हे सगळं अनुभवता आलं.
प्रस्तावना जी जी. आणि तदनंतर मग विमंग कुलकर्णींचं मला पत्र आलं. म्हणजे मला हे आश्चर्य वाटलं की अत्यंत कमी वयामध्ये आणि इतक्या दिग्गज लोकां लोकं मला जी भेटली, त्यामुळे माझा साहित्य प्रवास पुढे सुरू राहिला. मी पुण्याला गेलो. विशेष बाब म्हणजे अशी की विम कुलकर्णी हे चार दिवस त्याच्या अगोदर I C यूमध्ये ॲडमिट होते आणि संध्याकाळी आलेले, आणि मी दुसऱ्या दिवशी सकाळी त्यांच्याकडे पोहोचलो आणि तिथे एक दृश्य मी पाहिलं. त्यांच्या उशाला टेबलावर एक भली मोठी तस्वीर होती, त्याच्यात विम कुलकर्णी आणि आणखी एक कवी कविवर्यांचा फोटो होता, म्हणजे एकदम आलिंगन घेताना.
तर नमस्कार मला बोलले, बसा. मी बसल्यानंतर मला त्याने पहिले जे बोर्ड दाखवलं त्या तस्विरीकडे आणि विचारलं, हे कोण आहेत? मी थोडा भांबावलो होतो पण सावरलं आणि मी म्हटलं, कविवर्य, हे कोकणातले कविवर्य बदिउज्जमा खावर आहेत, ज्याने कविवर्य सुरेश भटांना घेऊन मराठीमध्ये उर्दूची गझलची नजाकत आणली. लगेच उठून बसले ताडकन आणि मला बोलले, खरोखर तुमच्या कविता वाचल्या आणि तुमचं हे निरीक्षण, तुमचा प्रवास सुखाचा आहे, आगे बढो.
म्हणजे मी जसं म्हटलं तसं की कविश्रेष्ठांचे आशीर्वाद तुमच्या पाठीशी आहेत अनेक. तसंच तुम्ही म्हणालात की कविवर्य नारायण सुर्वेंची पण तुमची भेट झाली, तर ती भेट कशी होती?
कविवर्य नारायण सुर्वेंची भेट अकस्मात अशी झाली की मी पुण्याला गेलो होतो आणि आमचे सुरेशभाई टिळेकर आहेत, ज्यांचा मी उल्लेख केला, नानापेठेतले. संध्याकाळी चार वाजले होते. सुरेशभाईने मला पकडलं, मला गाडीत बसवलं, नेलं पुणा कॉलेज. आणि पुणा कॉलेजमध्ये गेल्यानंतर मला काही कल्पना नव्हती. समोर मंचवर मान्यवर कवी होते आणि मिलाजुला मुशायरा होता, म्हणजे मराठी, उर्दू आणि हिंदी. आणि अचानक सुरेशभाईंनी केव्हा माझं नाव दिलं मला काय माहिती नाही. नारायण सुर्वे अध्यक्ष होते तिथे आणि तिसऱ्या कवीचं नाव ज्या वेळेला आलं तेव्हा मी एकदम बावरलो. चिपळूणहून आलेले कविवर्य मुजफ्फर सय्यद, मी मी घाबरलो थोडा, परंतु सुरेशभाईने सांगितलं नाही नाही, मंचावर जायला पाहिजे. मंचावर गेलो आणि कविवर्य नारायण सुर्वेने माझ्याकडे बघितलं रोखून, तर मी त्यांना नमस्कार केला आणि एक कविता सादर केली, भ्रष्टाचाराच्या गटार गंगेत कुठे आहे माझा देश महान. त्यांना खूप आवडली आणि पाय थरथरतच होते, कारण पहिला प्रयोग होता एवढ्या मोठ्या व्यक्तीकडे समोर कविता सादर करणं. आणि तिथून मी निघणार इतक्यात त्यानेही मला पकडलं आणि शेजारी खुर्ची होती त्याच्यात बसवलं, जायचं नाही ते थांबा. आणि तिथून मग माझे आणि त्यांची संबंध जुळले आणि मानसपुत्र म्हणजे त्यांचे अनेक पत्र माझ्याकडे आहेत, म्हणजे तेव्हापासून मला त्यांचं सानिध्य लाभलं. आणि त्याने एकच मला सांगितलं की एक लक्षात ठेवा, मिंद व्हायचं नाही. म्हणजे आपण कवी आहोत, आपण लेखक आहोत किंवा आपण काहीतरी लिहितोय, तर मिंद व्हायचं नाही, आपला प्रवास सुरू ठेवा. आणि तिथून मग त्यांचा माझा प्रवास सुरू राहिला.
एकीकडे कविताकार म्हणून किंवा कवी म्हणून तुमचा प्रवास सुरू झाला होता, एका बाजूला पत्रकारिता होती, एका बाजूला महाविद्यालयीन शिक्षण होतं, तर हे सगळं तुम्ही कसं सांभाळत होतात?
मी बी कॉमचा विद्यार्थी, कॉलेजमध्ये माझं चांगलं नाव होतं, कारण सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये मी हिरिरीने भाग घ्यायचो. पण मी साईड बदलली आणि मी बी ए आणि एम ए झालो नंतर.
वा, खूपच छान. एखादा पत्रकार, ह्या पत्रकाराला नेहमी सामाजिक कार्याचं एक अंग असतं किंवा पत्रकार म्हटलं की एक सामाजिक कार्यकर्ता असं म्हटलं जातं, आणि तुमच्याशी जेव्हा बोलताना असं जाणवलं की तुम्हीही या क्षेत्राकडे वळलेला आहात आणि सामाजिक चळवळीत तुम्ही सहभागी असता, तर त्याविषयी आम्ही जाणून घ्यायला आम्हाला आवडेल.
तसं एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीपासूनच समाजकार्याला सुरुवात झाली होती. आज गेली सातत्याने तीस वर्ष समाजकार्य म्हणजे सगळ्यात पहिले की रक्तगट तपास आणि मग त्याचं एक ग्रुप बनवणं, इथून सुरुवात झाली. कमीत कमी दोन एकशे लोकांचा आमच्याकडे ग्रुप होता आम्ही बनवलेला आणि त्या माध्यमातून अनेक, आता शहराच्या बाहेर राहतो मी, परंतु रात्री अपरात्री फोन यायचे आणि आमची लोकं जाऊन उत्स्फूर्तपणे रक्त दान करायचे लोकांना आणि तिथून सुरुवात झाली. आणि दुसरा एक गंभीर असा विषय आहे की मला असं वाटतं की मला ठीक आहे, माझी परिस्थिती सोसो होती किंवा मी शेतकऱ्यांचा मुलगा, तर माझ्या वडिलांनी एकच हे ठेवलं, स्वतः पाचवी नापास पास होते, परंतु आम्ही सगळे भाऊ बन आणि बहीण, आम्ही चार भाऊ आणि आमच्या दोन भगिनी, यांना त्यांनी पूर्णपणे शिक्षण हेच डोळ्यासमोर ठेवून आम्हाला त्यांनी शिक शिकवलं. तर तिथून मग मला असं वाटलं की आपली एक सामाजिक जबाबदारी आहे की आर्थिक मागास विद्यार्थी शोधायला लागलो मी आणि आर्थिक मागास विद्यार्थ्यांना शोधून दत्तक घ्यायचं. जर त्यांचं एस टीचा पास असेल तर वार्षिक पासचा खर्च उचलायचा. सर्वात प्रथम ही सुरुवात झाली. आणि गरजवंत मुलांना, त्या काळात मुलींना पुस्तकं वगैरे मिळायची नाहीत आणि एस टी पण मोफत नव्हती, तर त्यांचं सगळंच सगळा खर्च युनिफॉर्मपासून पुस्तकापासून सगळा उचलायचा. आणि हे गेले सातत्य वीस वर्ष सुरू आहे. शिक्षण वाघिणीचं दूध आहे आणि जो पेल तोच गुरगुर करू शकतोय, हे ध्येय धरून मी जास्तीत जास्त आर्थिक मागास विद्यार्थी दत्तक घेतो.
हो.
आणि बाकी सामाजिक कामामध्ये आता नशामुक्ती आम्ही अभियान चालवतो आणि महिला बचत गट, महिला सक्षमीकरणाच्या अंतर्गत महिला बचत गटाचंही काम जोरामध्ये सुरू आहे.
या व्यतिरिक्त म्हणजे लेखक, कवी, पत्रकार या व्यतिरिक्त अजून कुठे तुमचे छंद आहेत किंवा कुठल्या उपक्रमांमध्ये तुम्ही सहभागी होता का?
सामाजिक कुठलाही उपक्रम असू द्या, त्याच्यामध्ये हिरिरीने भाग घ्यायचा. आणखी प्रसंग येतो, जसं की आमच्याकडे चिपळूण तालुक्यामध्ये तिवऱ्याचं धरण फुटलं होतं अचानक आणि हाहाकार उडाला होता, तर त्यांना जी काही मदत यथाशक्ती आमच्याकडून झाली, आमच्या मंचाकडून ती ती झाली. शिवाय दोन हजार एकोणीसला कोल्हापूर आणि सांगली वाहवलं होतं, तर आम्ही अकराव्या दिवशी पोचलो आणि इस्लामपूर आणि सांगलीच्यामध्ये एक गाव आहे, खेडेगाव अंकलखोप, त्या गावामध्ये पोचलो. आम्हाला अर्थात माहिती नव्हतं, पण तिथलं जे दृश्य होतं ते फार विदारक होतं. तेरा घरं पडलेली होती, साप कोसळलेली आणि मातीच्या ढिगाऱ्यावर लोकं बसलेली होती आणि मुलं लहान लहान उपाशी होती. तर बिस्किटचे पुडे होते, तीन लाखाचं औषध आम्ही त्यांना त्यावेळेला नेलं होतं.
एक ऐकूया कविता.
ठीक आहे. कवितेचं नाव आहे केव्हा. द्वेषाची ज्योत विझणार केव्हा, प्रेमाची ज्योत जळणार केव्हा, द्वेषाची ज्योत विझणार केव्हा, प्रेमाची ज्योत जळणार केव्हा, रात्र दुःखाची सरणार केव्हा, तेजोमय पहाट होणार केव्हा, बंधुत्वाचं नातं जुळणार केव्हा, समानतेचं राज्य येणार केव्हा, दीन दुबळ्यांचे अश्रू मावळणार केव्हा, गरिबीचा नाश गरिबीचा राक्षस मरणार केव्हा, ज्ञानाचा दीप जळणार केव्हा, अज्ञानाचा अंधकार संपणार केव्हा, प्रेमाचा पाऊस पडणार केव्हा, ममतेचा महापूर येणार केव्हा, गुंडगिरीचे थैमान थांबणार केव्हा, सर्वसामान्यांचे रक्षण होणार केव्हा, हुंड्याचा अग्नी शमणार केव्हा, माता भगिनीचे रक्षण होणार केव्हा, असंत असंतोषाची ज्वाला विझणार केव्हा, माणूस म्हणून आम्ही जगणार केव्हा, माणूस म्हणून आम्ही जगणार केव्हा.
वा, खूपच छान.
त्यानंतर दोन हजार एकवीसला चिपळूणमध्ये महापूर आला. कोरोनाची पहिली फेरी निघून गेली होती. पहिल्या फेरीमध्ये आम्ही सगळी आमची टीम पूर्ण काम करत होती. सगळं बाजारपेठा बंद होत्या, काहीच उपलब्ध नव्हतं आणि अन्नधान्य पुरवणं मग जीवनावश्यक वस्तूवर आम्ही भर दिला होता. आणि जवळजवळ साडेचारशे कुटुंबांना आम्ही त्यावेळेला हे सगळ्या वस्तू जीवनावश्यक पुरवलेल्या होत्या. दुसऱ्या फेजमध्ये महापूर यायच्या अगोदर मी स्वतः कोरोनाबाधित झालो. कोरोनाच्या दुसऱ्या फेरीमध्ये मी बारा दिवस I C यूमध्ये होतो. तीन दिवस अगोदर मी डिस्चार्ज झालो आणि ज्या दवाखान्यामध्ये, ज्या हॉस्पिटलमध्ये मी ॲडमिट होतो त्या हॉस्पिटलमधनं अनेक लोकं वाहून गेली. म्हणजे त्यांचं दुर्दैव अक्षरशः की मला हेच वाटलं की मला वाटतं की सर्व शक्तिमानाने मला तिथून बाहेर काढलं. ही मला जी दुसरी इनिंग दिली आहे ती खरोखर मी आता म्हणजे माझ्या माझ्यासाठी नाही आहे, ती लोकांसाठी आहे. आणि त्या पद्धतीने मी घरी गेलो. माझा पूर्णपणे आवाज बसला गेला होता. तीन दिवसानंतर आला. मॅसेजवर माझं काम चाललं होतं आणि माझी सगळी टीम पूर्णपणे झोकून देऊन काम करत होती. आणि त्या महापुरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज मुस्लिम विचार मंचच्या लोकांनी प्रचंड काम केलं.
खरंच मला वाटतं की फक्त लेखक कवी म्हणून नाही तर एक माणूस म्हणून सुद्धा तुमचं कार्य खरंच खूप मोठं आहे. अशाच आपण अजून कविता तुमच्या ऐकूया.
कवितेचं नाव आहे प्रश्न. मला पडलेले प्रश्न. मी कुठून आलो, कसा आलो कोणास ठाऊक, माणूस म्हणून जन्मलो, माणूस आहे का मी कुणास ठाऊक. मी कुठून आलो, कसा आलो कोणास ठाऊक, माणूस म्हणून जन्मलो, माणूस आहे का मी कुणास ठाऊक. जायचे आहे मला अंधारातून प्रकाशाकडे, सूर्याची एक किरण मिळेल का मला कुणास ठाऊक. जायचे आहे मला अंधारातून प्रकाशाकडे, सूर्याची एक किरण मिळेल का मला कुणास ठाऊक. भिंती जातीयतेच्या उभ्या केल्या समाजाने, भिंती जातीयतेच्या उभ्या केल्या समाजाने, मार्ग सापडेल का त्यातून मला कोणास ठाऊक. अंधश्रद्धा रूढीच्या बंधनाने जखडले माझ्या पायांना, अंधश्रद्धा रूढीच्या बंधनाने जखडले माझ्या पायांना, बेड्या गुलामीच्या तोडीन का त्या मी कुणास ठाऊक.
तुकडे झाले मानवाचे राक्षसी वृत्ती आनंदली, तुकडे झाले मानवाचे राक्षसी वृत्ती आनंदली, मानवतेच्या रक्षणासाठी पेटून उठेन का मी कुणास ठाऊक. रक्त सांडले आहुती दिली ज्यांनी देश स्वातंत्र्यासाठी, रक्त सांडले आहुती दिली ज्यांनी देश स्वातंत्र्यासाठी, दोन अश्रू ढाळणार का मी त्यांच्यासाठी कुणास ठाऊक. देशात झाले हवाले घोटाळे वासनाकांड, देशात झाले हवाले घोटाळे वासनाकांड, देशरक्षणासाठी पेटून आता उठेन का मी कुणास ठाऊक. कवी मनाला प्रश्न पडलेले असतात आणि ते प्रश्न मी या कवितेतून मांडलेले आहेत. सरेल रात्र तिमिराची केव्हा तरी, सरेल रात्र तिमिराची केव्हा तरी, रम्य पाटेचा उगम होईल केव्हा तरी, माणुसकीचा दीप जळेल केव्हा तरी, बंधुत्वाचं नातं जुळेल केव्हा तरी, प्रेमाची बरसात होईल केव्हा तरी, द्वेष मत्सराचा विनाश होईल केव्हा तरी, प्रेमसागराला उधाण ये येईल केव्हा तरी, गुंडगिरीचे साम्राज्य नष्ट होईल केव्हा तरी, शांती सलोखा नांदेल समाजात केव्हा तरी, भ्रष्टाचाराची कीड मरेल केव्हा तरी, ज्ञानाचा दीप जळेल केव्हा तरी, अज्ञानाची रात सरेल केव्हा तरी. सामाजिक भान आणि सामाजिक जाण अशाही जे काव्य आहे ते मला या सगळ्या माझ्या श्रेष्ठ लोकांनी मार्गदर्शन केल्यामुळे मी हे करू शकलो. आणि माझा जो निर्दोष कथासंग्रह आहे, बळी एक कथासंग्रह आहे आणि नंतर निर्दोष कथासंग्रह आहे, त्याच्यामध्ये सुद्धा अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे माजी अध्यक्ष लक्ष्मीकांत देशमुख यांनी त्यांची प्रस्तावना लिहिलेली आहे. तर त्याने असं लिहिलं आहे की ह्या ज्या कथा आहेत त्या मानवतेशी नातं जोडणाऱ्या आहेत. आणि संदेश संदेशनंतर माझा जो मातृभूमी काव्यसंग्रह जो आलेला आहे तर डॉक्टर श्रीपाल सबनीस इथे तुमच्या गुणवत्तेची कसोटी पारखली जाते. मी मुझफ्फर सय्यद कोण आहे, माझा धर्म काय, माझी जात काय, माझे पंथ काय, याचा कुणीही विचार करत नाही आहे.
खरं. तुमचे आत्तापर्यंत किती कविता संग्रह आणि कथासंग्रह प्रकाशित झाले?
माझे दोन कविता संग्रह आणि तीन कथासंग्रह प्रसिद्ध झालेले आहेत.
हां.
आगामी जवळजवळ नऊ पुस्तकं माझी तयार आहेत.
अरे वा.
त्याच्यामध्ये जंग नावाची एक हिंदी कादंबरी आहे. मी कोकणामधले कदाचित एकमेव साहित्यिक असेल असा की जो तिन्ही भाषामध्ये लिहितोय. आणि उर्दूमध्ये एक बेगुना नावाचं एक कथासंग्रह, ते अफसाना म्हणतात, आपण कथासंग्रह म्हणतो, तो एक येतोय. त्यानंतर जवळजवळ आत्ता माझ्याकडे न्याय हा माझा कथासंग्रह येतोय. ती मशीद एक छोटी मिनी कादंबरी आहे. राही नावाचा हिंदी नजम संग्रह येतोय आणि एकता हे ललित पुस्तक मराठी भाषेत येते. लाग लॉकडाऊन ही कादंबरी मराठी आहे. लढा कथासंग्रह हा मराठीतून येतोय आणि शोध काव्यसंग्रह ही लवकरच प्रकाशनाच्या वाटेवर आहेत,
अरे वा, अजूनही विपुल तुमचं साहित्य प्रकाशित होण्याच्या मार्गावर आहे असं म्हणायला पाहिजे.
मार्गावर आहे.
इतक्या वर्षांच्या या साहित्य प्रवासामध्ये आपल्याला कोणकोणते पुरस्कार प्राप्त झालेत?
जवळजवळ आता मला मी पन्नास या पुरस्काराच्या आसपास आहे.
अरे वा.
आणि सर्वप्रथम संदेश या माझ्या काव्यसंग्रहाला कविवर्य जगदीश खेबुडकर पुरस्कार कैलासवासी प्रमोद नवलकर सांस्कृतिक कार्यमंत्री होते त्या आणि शिक्षणमंत्री सुधीरजी जोशी होते त्यावेळेला, तर त्यांच्या हस्ते मला पुण्याला मिळाला. आणि कुमार केतकर हे त्या कार्यक्रमाला आणि छावाकार सावंत, शिवाजीराव सावंत हे होते, त्यांच्या हस्ते मला त्यांच्या उपस्थितीत हा पहिल्यांदा पुरस्कार मिळाला. त्यानंतर बळी कथासंग्रहाला हिंगोलीतला कै राजा डहाळे राज्यस्तरीय पुरस्कार, असे जवळजवळ एकूण आता मला जवळजवळ बेचाळीस पुरस्कार प्राप्त झालेले आहेत.
श्रोते हो, कवी हा नेहमीच संवेदनशील असतो आणि जसं सुरुवातीला मी म्हटलं की कवीची जडणघडण कोणत्या वातावरणात झाली आहे त्यातून त्याच्या कवितांमध्ये त्याचं प्रतिबिंब उमटत असतं. आज आपण चिपळूणच्या मुजफ्फर सय्यद यांच्याशी बोललो. सर, आज आपण इथे आलात त्याबद्दल आपले मनःपूर्वक आभार, धन्यवाद.
धन्यवाद.
इंद्रधनुष्य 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 इंद्रधनुष्य.